गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सूर्य उगवलेला आहे मस्तपैकी छान. आणि माझ्या घरात चाललाय स्वयंपाक. भात शिजलाय आणि वांग्याची भाजी करायची. तर हे टाकले खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरी, मोहरी नुसतं तेलात फोडणी टाकले. आता बाकीचं साहित्य टाकून घेते आणि गॅसच बंद करते. शिट्ट्या बऱ्याच झाल्या. थोडासा वाटाणा पण आहे, राहिला होता त्या दिवशी बाजारात आणला होता, पण थोडा थोडा टाकून टाकून संपला. म्हणलं एवढाच कुठं ठेवायचा म्हणून हे पण टाकून द्यावा म्हणलं त्याच्यातच, पण छान लागेल. मिक्स भाजी केली, थोडा वाटाणा, थोडा बटाटा, थोडं वांग, तीन भाज्या छान लागतात मिक्स करून पण भाज्या छान. अशी वांग्याला फोडणी दिली. चला तर टाकते आता ह्याच्यात अजून कांदा थोडा बारीक केला आहे. नंतर ना हे शेंगदाण्याचं कूट, छान असं परतून घेतलेलं आहे. आता एकंदरीत भाजीचं झालेले आहे. आता पाणी वतते थोडंसं, कणिक मळायची. छान अशी भाजी पण शिजली मस्त अशी आता झाली. आणि कणिक मळून ठेवली, आता चपात्या लाटायच्या. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा वाटली? छोटीशीच व्हिडिओ काढलाय, कारण का स्वयंपाक करत करत बनवते व्हिडिओ आपला. कसं आवडल्यास कमेंट करा, लाईक करत जा. ज्यांना कुणाला आवडत नाही त्यांनी काय नाही केलं तरी चालतंय. कसं असतं, जसं मला जमतंय जसं ह्याच्यात तसं मी व्हिडिओ काढते आता. तर आता सकाळची तर मला वाटतं एक साडेआठ वाजलेले असतील. आणि आमचे बापू दूध घेऊन आलेले आहे. आज कुठंतरी गेलतं तर ते सकाळ सकाळ किटली काय नेली होती, मग बाटलीतच घेऊन आल्यात. तर आता चहा करायचा आहे, चपात्या लाटायच्या, जेवायचं आहे त्यांना.
ते उलताना काढ की त्यातलं, खराब होईल ती पळी.
ती काढायची नाही, ती उतरवून ठेवायची, शिजले या उतरवायचे, पण म्हणलं आधी ते सकाळी कोरा चहा केलेला नाही दिला कोणालाच म्हणून.
पण ती काढ की उलताना. कशाचे? आणि ती एक जण राहिलेलं दिलंच नाही त्यांना.
नाही ते ते म्हणलं जेवण करायचं, चपाती लाट आधी.
चार नको म्हणलं.
हम्म तर तरी दुधाचा करायचं आहे म्हणल्यावर पेलं तर ठीक आहे.
मग करू काय ह्यातच होय
हो करा.
का ना ग?
हा नाही करा की, असू द्या, काय त्याला कोरा चहा आहे, चांगलाच आहे किती. तर बाय बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. करतो आता चपात्या.
करा.